अनंत टी देई रिफ्रेश हमी.
शिवसेना उद्धव साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. अरे कोण आला रे, कोण आला?
मी अल्पसंख्याक जिल्हाध्यक्ष मज्जिद बटवाले. आज या ठिकाणी उपस्थित खोत साहेब, सतीशजी सावंत साहेब, सुशांतजी नाईक साहेब, सरवणकर साहेब, निसार भाई. आज अ, साहेबांची आमची भेट झाली. अ, साहेबांनी आम्ही त्यांना भेटवस्तू म्हणून एक शिवाजी महाराजांची भेटवस्तू म्हणून एक फ्रेम दिली. साहेबांनी बघून ते आम्हाला कौतुक केलं आणि जे काही प्रकरण अ, वर्षा बंगल्यापासून ते मातोश्रीपर्यंत साहेबांचा जो प्रवास झाला होता ते अजूनही आमच्या डोळ्यासमोर ते दिसत आहे. ज्या लोकांनी साहेबांबरोबर विश्वासघात केला, येणाऱ्या निवडणुकांमध्ये सर्वजण अ, त्यांना भुईसपाट आम्ही करणार आहे आणि त्यामध्ये आमचा अल्पसंख्याक समाजाचा, खास करून मुस्लिम समाजाचा मोलाचा वाटा असेल आणि साहेबांना पुन्हा एकदा आम्ही मुख्यमंत्रीपदावर बघण्याचे आमचं हे स्वप्न आहे आणि ते हे दोन हजार चोवीसच्या निवडणुकामध्ये आम्ही ते स्वप्न पूर्ण करणार.
अ,
संपूर्ण आमचा स- सिंधुदुर्ग जिल्ह्यातील अल्पसंख्याक मुस्लिम समाजही अ, साहेबांच्या पाठीशी आणि शिवसेनेची भक्कमपणे उभा आहे आणि त्या कार्यातून आम्ही पूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आठी तालुक्यांमध्ये आम्ही अल्पसंख्याक समाजाची योग्य ती बांधणी केलेली आहे.
अ, काल मोठ्या संख्येने मुस्लिम बांधव सभेसाठी उपस्थित होते कणकवलीमध्ये. उद्धव साहेबांनी देखील सांगितलं की मोठ्या संख्येने उपस्थित, काय बोल काय सांगाल?
मुस्लिम समाज साहेबांच्या मागेच आहे. पूर्ण महाराष्ट्रातला मुस्लिम समाज साहेबांच्या मागे आहे आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यातला मुस्लिम समाज तर आमच्या नजरेखालीच आता आम्ही पूर्ण समाजाची आमच्या बांधणी केलेली आहे आणि येवा येणाऱ्या निवडणुकांमध्ये आम्ही आमच्या मुस्लिम समाजाचं जे मतदान आहे अ, ते शिवसेने शिवसेनेचे आणि उद्धव साहेबांच्या आमच्या पाठीशी असणार आणि उद्धव साहेबांना आम्ही पुन्हा एकदा मुख्यमंत्रीपदाची जे बघण्याचं आमचं स्वप्न आहे ते आम्ही पूर्ण करणार आणि त्याच्यात आमचा मोलाचा वाटा असेल आणि येणाऱ्या काळांमध्ये आम्ही अल्पसंख्याक सिंधुदुर्ग जिल्ह्याचा मेळावा घ्यायचा ते पण आम्ही प्रयत्न आमचे चालू आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.